मधुकरचं एकतर्फी प्रेम पूर्ण होणार का? तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे दहावी अ या वेबसिरीजमधील त्रेचाळीस एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर त्याआधी आपण पाहून घेऊया म्हणजे मागच्या एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे. जसे की तुम्हाला माहीतच आहे, मागच्या एपिसोडमध्ये आपण दा दाद्याचं लग्न पाहिलं आहे आणि लग्नासाठी दाद्या तयार होत असतो. लग्नाआधी हळद दाखवलेली आहे आणि हळदीमध्ये आपल्याला पाहायला भेटलं आहे एकतर्फी प्रेम पाहायला भेटलेले आहे. पहिलं म्हणजे रेश्माचं अभिजितवरती असलेलं एकतर्फी प्रेम आणि दुसरं म्हणजे मधुकरचं माझ्या गावातील लग्नामध्ये आलेल्या मुलीसोबत असलेलं एकतर्फी प्रेम. तर हे सर्व आपल्याला पाहायला भेटलं. एकमेकाला हळद लावताना दाखवलेलं आहे. त्यामध्ये मधुकर त्या मुलीला हळद लावण्याचा प्रयत्न करतो, पण ती मुलगी त्यावरती चिडते. मधुकरला हळद लावत नाही ती, पण किरणला हळद लावते, त्यामुळे मधुकरलाही खूप राग येतो. आपल्याला दाद्याचं लग्न पाहायला भेटलं आहे. लग्न झाल्यानंतर वरातही निघालेली आहे. लग्नामध्ये वरातीमध्ये केवढाचा डान्सही बघायला भेटलेला आहे. तो डान्स तुम्हाला आवडला की नाही कमेंटमध्ये सांगू शकता. झालं मागच्या एपिसोडमध्ये. तर आता आपण पाहणार आहे येणाऱ्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार. थोडाही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला अभिजित केवढा केवढा रेश्मामध्ये नात्यामध्ये काय काय दुरावा येणार हे आपल्याला पाहायला भेटणार.
वाट्या माझ्या
आपल्याला मधुकरची एकतर्फी प्रेम असलेले पाहायला भेटणार आहे. मधुकर काय काय धमाल घालणार आहे हे आपल्याला या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कुठल्या कुठल्या
असेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. धन्यवाद.
सत्तावीस सेकंद तीस तीस. संपलं.